छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारक यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे याही वर्षी किल्ले बांधणीची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये शालेय गट, महाविद्यालयीन गट आणि खुला गट अशी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. दिवाळी आली की सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना दिवाळीमध्ये किल्ले बांधण्याची ओढ लागलेली असते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून किल्ल्याची माहिती होण्यासाठी तसंच महाराजांचा इतिहास मुलांना माहिती होण्याकरता शिवस्मारक मंडळाच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात येते. यावर्षी या स्पर्धेला उदंड प्रतिसाद लाभल्याचं शिवस्मारक मंडळाचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी सांगितलं. यावेळी इथं गेल्या 2 दिवसापासून किल्ले बांधण्यात येत आहेत. यामध्ये राजगड, रायगड, तिकोना, कोंडाणा, जंजिरा, पन्हाळा आणि इतरही किल्ले बांधण्यात सर्वजण मग्न असल्याचं दिसून आलं. या किल्ले बांधणी स्पर्धेसाठी रोख बक्षीसही ठेवण्यात आल्याची माहिती देण्यात आली आणि विजेत्या गटाला 2 किल्ल्यावर जाऊन किल्ल्यांची माहितीही मुलांना देण्यात येते, असंही यावेळेस बंकापूर यांनी सांगितलं.
मी रंगनाथ विश्वनाथ बंकापूर, अध्यक्ष, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ, सोलापूर, म्हणजे शिवस्मारक. आपण मागील 26 वर्षापासून किल्ले स्पर्धा घेत आहोत आणि सातत्यानं वाढत्या संख्येनं यामध्ये गटांचा सहभाग आहे. आत्तापर्यंत जे काही झाले सर्व स्पर्धा, त्यामध्ये सगळ्यात जास्त गट यंदाच्या वेळेला आलेले आहेत, हे एक उच्चांक आहे. एकूण 45 गटांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. शालेय, महाविद्यालयीन आणि खुला गट. शालेय गटामध्ये 30, महाविद्यालयीन 5 आणि खुल्या गटातून 10 असं ह्या स्पर्धामध्ये सहभागी गट आहे. आणि मागील 26 वर्षापासून आपण घेतो. यामध्ये आत्तापर्यंत 405 गटांनी सहभाग घेतला होता एकूण या कालावधीत आणि 4,500च्या आसपास यामध्ये स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. अगदी चांगल्या प्रकारे आपण सर्व सोयीसुविधा देतो, बक्षिसं देतो आणि सहभागी मुलांना जे काय बांधकाम साहित्य लागणार आहे ते सगळं पुरवठा आम्हीच करतो आणि प्रवेश हे निशुल्क आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील 3 वर्षापासून आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. मुलं किल्ले बांधतात, अभ्यास करतात आणि कोण बघतात कोण नाही माहीत नाही, परंतु एक आम्ही असा बदल केला, जे जे काय स्पर्धक यामध्ये भाग घेतात आणि यातील विजेते गट, विजेत्या गटातील सर्व मुलांना आपण किल्ले दर्शन घडवून आणतो. 2 किल्ले, 2 दिवसाची ही सहल राहील. ते सगळं खर्च आपणच करतो मंडळ म्हणून आणि अशा प्रकारे या स्पर्धा पार पडतात आणि मुलांमध्ये एक प्रकारचं जिज्ञासा, इतिहासाची आवड, किल्ले त्याचं महत्त्व, शिवरायांचं युद्धशास्त्र, युद्धकला, त्यातलं किल्ल्यांचं महत्त्व, अशा अनेक पैलूंचा अभ्यास मुलांना या निमित्तानं होतो. सर्व मुलांना आम्ही अशा <clears throat> विषयातून अनुसरून असलेली काही पुस्तकंसुद्धा भेट म्हणून देतो, ज्याचा त्यांनी अभ्यास करावा.
नमस्कार, मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. शिवस्मारक येथे किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये आम्ही खुला गटामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही 10 जण चिंतामणी ग्रुपचे मेंबर्स आहोत आणि या निमित्तानं लहान मुलांना मातीशी स्पर्श आणि शिवाजी महाराजांचा इतिहास, किल्ले, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास कळतो, ह्यासारखी मोठी गोष्ट नाही. आणि याबद्दल शिवस्मारक मंडळाचे खूप खूप आभार आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
किल्ला बांधलाय?
आम्ही प्रतापगड बांधतोय.
त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगू शकता?
प्रतापगड हा महाबळेश्वरपासून 25 किलोमीटर अंतरावरती शिवाजी महाराजांचा खूप मोठा किल्ला आहे. साधारण 16 साधारण.
नमस्कार, माझं नाव हर्षद हनुमंत भोसले. आम्ही संगमेश्वर कॉलेजचा ग्रुप आहे 10 जणांचा. तर आम्ही गेले 3 दिवस राजगड किल्ला बांधतो आहे आणि राजगड किल्ला बांधण्यासाठी आम्हाला दगड, वाळू, गोटे सगळे इथं शिवस्मारकने दिलेलं आहे. हे किल्ला बांधण्यासाठी आम्हाला 3 दिवसाचं काम लागलं आहे. किल्ला आमचा अर्धा बांधून झालेला आहे. आता रंगरंगोटीचं काम चालू करणार आहे आम्ही आणि गेले 3 वर्षे आम्ही इथे भाग घेतो आहे.